इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune Sky City residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
नव्या रस्त्यासाठी चारशे कोटींचा प्रस्ताव म्हणजे निवडणुकीपूर्वी दाखवलेले गाजरच, शिवसेना उपनेते संजय पवार. वर्षापूर्वी अशाच प्रकारे निवडणुकीच्या आधी शंभर कोटींच्या रस्त्याचे गाजर कोल्हापूरकरांना दाखवलेले होते. त्यातील तेवीस कोटींच्या गाजराचा हलवा कोणी खाल्ला? रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम का झाले? कोल्हापूरकरांना गेली तीन वर्ष खराब रस्त्यामुळे जो त्रास सहन करावा लागला त्याला जबाबदार कोण हे पालकमंत्री महोदयांनी स्पष्ट करावे. महापालिका निवडणुका जवळ आल्याने ही घोषणांची फक्त धुळफेकच असल्याने कोल्हापूरची जनता तुम्हाला माफ करणार नाही. भविष्यात होणाऱ्या निवडणुकांमध्ये तुम्हाला धूळ चारतील यात तीळमात्र शंका नाही. आतापर्यंत कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांचा फक्त घोषणाच झाल्या, परंतु विकास ठराविक लोकांचाच झाला, कोल्हापूर शहराचा झाला नाही हे सत्य आहे. तसेच कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये शहाऐंशी लाखांचा जो ड्रेनेज घोटाळा झाला त्याचे पुढे काय झाले हा प्रश्न अजून तरी अनुत्तरितच आहे. कोल्हापूर शहरासाठी चारशे कोटींचे रस्ते होणारच असतील तर त्याचे नक्की आम्ही स्वागतच करू, परंतु पूर्वीप्रमाणेच शंभर कोटींच्या रस्त्याप्रमाणे हे सुद्धा निवडणुकीपूर्वी जनतेला दाखवलेले गाजरच असल्याने कोल्हापूरच्या जनतेने अशा भूलथापांना बळी पडू नये ही विनंती ठाकरे पक्षाच्या वतीने उपनेते संजय पवार यांनी Police of India News माध्यमाच्या माध्यमातून केली आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
जय महाराष्ट्र. आज वर्तमानपत्रातून ऐकलं की माननीय पालकमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की चारशे कोटींचे रस्ते कोल्हापुरात होणार. खरंच होणार आहेत तर नक्की आम्ही स्वागत करू, परंतु यापूर्वी सुद्धा निवडणुकीपूर्वी शंभर कोटीचे रस्ते होणार अशाच घोषणा झाल्या होत्या. तो राहिला निधी गेला कुठं पालकमंत्री साहेब, ते तुम्ही सांगणं अत्यंत गरजेचं आहे. ते राहिलं बाजूला, आता परत चारशे कोटी निव्वळ निवडणुकीपूर्वी दाखवलेलं हे कोल्हापूरकरांना गाजर आहे आणि म्हणून कोल्हापूरकरांनी अशा भूलतापांना, अशा धूळफेकीला बळी पडू नये. भविष्यात होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये असे जे आपल्याला फसवतात, जे आपल्याला आश्वासनं देतात, आपल्याला आत्तापर्यंत माहीत आहे की कोणतेही रस्ते कोल्हापुरात चांगले झाले नाहीत. तीन वर्षे कोल्हापूरकरांचे अतोनात हाल झालेले आहेत.
खड्डेमय रस्त्याले कोल्हापूर बदनाम झालेला आहे. ह्याला निव्वळ आणि निव्वळ फक्त भूलतापा, आश्वासनं आणि निकृष्ट दर्जाचं काम आणि टक्केवारी जबाबदारी आहे. त्यामुळे भविष्यात होणाऱ्या निवडणुका ह्यांच्या विरोधात मतदान करून ह्यांना धुळफेक चारा अशी मी तुम्हाला विनंती करत आहे.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.